परभणी शहरामध्ये श्री रामदेव कीर्तन संगम तर्फे वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करत या वारकऱ्यांना औषध आणि चप्पलचं वाटप करण्यात आलंय.
परभणी शहरात असलेल्या श्री रोकडा हनुमान संस्था येथे आलेल्या श्री गजानन महाराज पालखी व परभणी शहरात येणाऱ्या सर्व पालख्या यांना परभणी शहरातील प्रतिष्ठित असलेल्या श्री रामदेव कीर्तन संगम संस्थेतर्फे मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप आणि पायातील वाहनांचे वाटप सुद्धा करण्यात आले. आणि दिंडीतील नव्हे तर परिसरातील सर्वच भाविक भक्तांसाठी ही सुविधा मोफत करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे अखंडितपणे याही वर्षी ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर श्री रामदेव कीर्तन संगम परभणीतर्फे करण्यात आली होती. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री रामदेव कीर्तन संगमचे डॉक्टर विवेक नावंदर, सुनीलजी साबू, सुजित जोशी, सतीश झवर, सुनील अग्रवाल, बालाजी जोशी, संदीप बंबू, अतुल राठी, पंकज भंडे, राजगोपाल सोमानी, गोविंद तोष्णीवाल, डॉक्टर प्रेमलता साबू सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
आमचं आमचं संकल्प आहे फक्त सेवा. सेवा करणं हे आमचा परमधर्म आहे. हे आमच्या ग्रुपमध्ये एकशे चाळीस मेंबर आहेत या संकल्पनेच्या मागं. आणि उ सामाजिक उपक्रम करणं हा ध्येय आहे. तर जिथं सामाजिक येईल त्या ठिकाणी आमचं कीर्तन संगम उभं राहणार आणि येणाऱ्या भाविक भक्तांच्या या सेवेचं आम्हाला लाभ भेटला. हो, आम्ही जे पंधरा दिवसापूर्वी दोनशे पन्नास वृक्षारोपण जे केलं आहे, तर ते आता पूर्ण परभणीमध्ये आमचं धैर्य आहे की प्रत्येक कॉलनीतल्या ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण लावून ते समाजापुढं एक नवनिर्माण करणं हा एक संकल्प घेऊन चालतो आहे आणि ते लवकरच आम्ही तुम्हाला कळवू याच्यापुढं. प्रत्येक समाजाला, घटकाला मी हे सांगतो की आजच्या तारखेमध्ये वृक्ष हा सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. वृक्ष नाही म्हणून तापमान वाढलं आहे, तापमान वाढल्यामुळं पाऊस येत नाही आणि सगळ्यांसाठी तो घातक आहे. म्हणून सगळ्यांनी जास्तीत जास्त एक तरी वृक्ष लावून त्याचं संगोपन करणं एवढीच माझी इच्छा आहे.
पासून रामदेव कीर्तन संगम दिंडीत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोफत औषधी सेवा देतात. रामदेव कीर्तन संगम दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेतात. याही वर्षी रामदेव कीर्तन संगमने परभणीत येणाऱ्या संपूर्ण दिंड्यांना मोफत औषधी देण्याचा संकल्प केला आहे. त्याचप्रमाणे भाविक भक्तांसाठी पादत्राणाची सेवासुद्धा यावर्षी ठेवण्यात आलेली आहे. पुढच्या वर्षी हा ग्रुप अजूनही जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करीत आहे.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.